शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब सायव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीकडून येणारी मुखेड विधानसभा निवडणूक लढविण्याची संधी दिल्यास आपण तयार असून ती जागा निश्चित निवडून आणू असे संतोष राठोड यांनी सोशल मीडियासमोर बोलताना सांगितले आहे संतोष राठोड हे कर्मवीर माजी आमदार कैलासवाशी किशनरावजी राठोड यांचे नातू असून ते चांगलेच उच्च शिक्षित आहेत सध्याला मुक्खेड कंदार विधानसभा मतदारसंघात लोकांचे विविध प्रश्न जाणून घेण्यासाठी संतोष राठोड यांनी गाव भेटी दौरा चालू केला असून त्याला लोकातून चांगला प्रतिसाद मिळत आहे पुढील राजकीय रणनीती जाणून घेण्यासाठी संतोष राठोड यांच्याशी केलेली बातचीत पहा टी व्ही सह्याद्री न्यूजच्या या खास रिपोर्टमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीची निवडणूक लढ लढवली जाणार आहे मागे लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं आहोत की उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या सहानुभूतीमुळे ही निवडणूक अतिशय यशस्वी प्रमाणे पार पडली आणि त्याचा निकालसुद्धा सगळं सर्वांसमोर आलेला आहे तर तसेच या निवडणुकीमध्ये पण पुनर्वृत्ती होण्याची पूर्ण शक्यता आहे आणि खास करून मुखेड तालुक्याची ही जी, जी जागा आहे ही पारंपरिक शिवसेनेची जागा आहे मागचे दहा वर्ष इथे शिवसेनेचा आमदार राहिलेला आहे बरं साहेब महाविकास आघाडीकडून कोण्या पक्षाला तिकीट मिळेल काय वाटते मुखेड विधानसभेच मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महाविकास आघाडी तर्फे इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटालाच ही जागा सुटेल अशी आम्ही आमची अपेक्षा आहे आणि असे आम्ही साहेबापुढे आम्ही सांगितलं सुद्धा आणि त्यांना सुद्धा या गोष्टीची जाणीव आहे की मुखेड तालुका हा पारंपरिक नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा बाल्यकिल्ला राहिलेला आहे आणि गावोगावी प्रत्येक खेड्यापाड्यात शिवसेनेचे सैनिक अजूनसुद्धा आतुरतेने वाट पाहत आहेत की ह्यावेळेस भगवा इथं फडकलाच पाहिजे त्याच्यामुळे ही जागा काही शंका नाही याच्यामध्ये की महाविकास आघाडीतर्फे शेनेला होते तर आपली मुखेड विधानसभा लढवण्याची तयारी आहे का माझी मुख्य विधानसभा लढवण्याची तयारी आता मागच्या एक दीड वर्षापासून मी तालुक्यामध्ये भेटी गाठी माझे चालू आहेत लोकांच्या सुखादुखामध्ये मी जात आहे त्यांचे विचार मी जाणून घेत आहे एकंदरीत पाहता लोकांमध्ये सध्याचे जे राजकीय हो। जे नेतृत्व आहे किंवा जे राजकीय काम चालू आहे त्यामध्ये लोकांची लोकांमध्ये फार अतिशय नाराजी आहे ज्याप्रमाणे लोकांनी अपेक्षा केली होती त्या अपेक्षा अपेक्षा त्यांचे भंग तर झाले आहेत असे त्यांना जाणीव होत आहे ठीक आहे मला मान्य करतो काही विकास कामाचे विकास झाले असेल ते मान्य करतो पण कुठेतरी एक सर्वसामान्य माणसाला आमदार म्हणून किंवा एक इथलं नेतृत्व म्हणून त्यांनी पोहोचवणं त्याच्यापर्यंत पोहोचवणं पोहोचणं हे गरजेचं आहे ते कुठं कम तर कमतरता लोकांना भासत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून सामान्य जनता हे नवीन चेहराची वाट पाहत आहे आणि हे जाणीव होताच मलाही तर कळालं की बा आपलंही कुठं तर आमच्या आजोबाचे किशनराव मा किशनराव मकाजी राठोड या कैलाशवासी गोविंदराव राठोड यांचे विचार मला या मतदारसंघामध्ये जागृत ठेवायचे आहे कारण मागच्या पन्नास साठ वर्षापासून त्यांची तपश्चर्या त्या तालुक्याला त्यांनी लावलेली आहे ती तपश्चर्या कुठेतरी भंग झाली नाही पाहिजे म्हणूनच तर त्यांची तपश्चर्याची मशाल आता तेव्हा ठेवणं हे माझी कुठेतरी जबाबदारी मला असं वाटतं म्हणूनच त्यांचा विचाराचा वाचा म्हणून मी यापुढे काम करणार आहे जर पक्ष पक्षश्रेष्ठींनी जर मला संधी दिली तर मी शंभर टक्के ही जागा लढवण्याची माझी इच्छा आहे आणि लढून मला पूर्ण खात्री आहे की सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी उभी राहील मला ताकद देईल आणि त्या ताकदीच्या बळावर मी सर्वसामान्यांच्या जनतेच्या कामी येईल हीच मी ईश्वरचरणी हमेशा प्रार्थना करतो म्हणजे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब आमचे नेते संजयजी राऊत साहेब यांच्या साक्षीमध्ये माझा प्रवेश झाला होता आणि ज्या दिवशी माझा प्रवेश झाला होता तेव्हा त्यांना मी हे इच्छा सांगून सांगितली होती की साहेब जर मला तुम्ही संधी दिला तर शंभर टक्के मी मुखेडमध्ये इथे तुमचा भगवा झडका फडतोय अशिवाय राहणार नाही कारण की इथे एक पहिल्यापासूनच शिवसेनेचे हा बाल्यकिल्ला आहे पारंपरिक बाल्यकिला राहिलेला आहे आणि त्याच्या सोबतीला म्हणून माझ्या आजोबाचे मागच्या पन्नास साठ वर्षापासून इथं काम राहिलेलं आहे या दोन्ही गोष्टी जर एकत्र आल्या तर शंभर टक्के आपल्याला यश मिळेल म्हणून ह्या माझे मत मी साहेबाला मी त्यावेळेसच प्रवेश करताना मी प्रकटपणे सांगितलं होतं मला निश्चित मला खात्री आहे की साहेब ह्याच्याबद्दल विचार करतील आणि एक योग्य असा निर्णय घेऊन मला संधी देतील आणि त्या संधीचं मी सोनं करेन ह्याच्यात मला काही शंका नाही